नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव तेजस फटांगरे.
कुठून आला होता?
फुरसुंगी.
फुरसुंगीवरून आले मित्रांनो. कोणते बैल घेऊन आलाय?
यक्का आणि दुश्मन आहे.
फुरसुंगीकरांचा एक्का आणि दुश्मन या नागठाणे हिंदकेसरी मैदानामध्ये मित्रांनो आलेले आहेत. किती वाजता निघाला होता?
सकाळी 4:30ला निघलो होतो.
4:30 वाजता. कसं नियोजन आहे दोघांचंच?
आहे, आज चांगलंच नियोजन आहे.
चांगलंच नियोजन आहे. पायरा वगैरे काय?
आहे, केला आहे आता.
चांगला गेला आहे ना?
पळल्यावर कळलं आता.
शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
बघा मित्रांनो, जोडी नागठाणे मैदानामध्ये दाखल झाली. थोड्या वेळातच तुम्हाला पळताना दिसेल. मित्रांनो, शिरवळकरांचा संग्राम देखील मैदानामध्ये दाखल झाला आहे. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
नवनाथ कावळे, शिरवळ.
कसं नियोजन आहे संग्रामचं?
सगळं नियोजन आता मयूर सरांनी केलं.
मयूर सरांनी केलं आहे का? कोणत्या गटामध्ये पळणार आहे काय?
नाही.
त्यांनाच माहिती आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. बघा मित्रांनो, संग्राम देखील नागठाणे मैदानासाठी दाखल झाला आहे, पाहू शकता. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
ऋषिकेश म्हणतोय.
कुठून आला होता?
मुळशी.
मुळशीवरून आला. कोणता बैल घेऊन आला होता?
थायमान.
मित्रांनो, मुळशीकरांचा थैमान नागठाणे हिंदकेसरी मैदानामध्ये पळण्यासाठी आला आहे, पाहू शकताय. कसं नियोजन असतं थैमानचं?
नियोजन आहे.
पायरा वगैरे?
पुण्यातलाच बैल आहे.
इथलाच बैल आहे का?
हा, पुण्यातला आहे.
पुण्यातलाच बैल आहे. कोणत्या गटामध्ये पळणार आहे काय?
गट अजून नक्की नाही आमचं, फिक्स नाही झालं.
फिक्स नाही झालेलं. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. बघा मित्रांनो, नागठाणे मैदानामध्ये दाखल झाला आहे. थोड्या वेळातच मैदान मित्रांनो चालू होईल, पाहू शकता. मित्रांनो, कनेरगडकरांचा माणिक देखील नागठाणे हिंदकेसरी मैदानामध्ये दाखल झाला आहे. नमस्कार.
नमस्ते.
कसं नियोजन आहे माणिकचं?
नियोजन आहे चांगलं.
पायरा वगैरे काय?
पायरा आहे.
चांगलाच आहे ना?
चांगला.
कोणत्या गटामध्ये पळणार आहे काय?
नाही अजून काय माहित, त्यांचा फोन नाही आला, बघू आता.
त्यांच्या नियोजन असताना
हा, त्यांचे नियोजन आहे.
ओके, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. कनेरगडकरांचा माणिकराव देखील मित्रांनो नागठाणे हिंदकेसरी मैदानामध्ये दाखल झाला आहे, पाहू शकताय. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांग तुझं.
सोहम जितेंद्र कांबळे.
कोणता बैल घेऊन आलाय?
हा.
बैल कोणता आणलाय?
ही दोन आहेत, सरकार आणि जीवा.
मित्रांनो, नागठाणकरांचा सरकार आणि जीवा मैदानामध्ये दाखल झालेत, पाहू शकताय. कसे पैरे केले त्यांचे आज?
एक आहे सातारमधला सुलतान.
बर.
त्याच्याबरोबर.
ठीक आहे, शुभेच्छा तुला मैदानासाठी.
हां.
नमस्कार. नाव सांगा तुमचं.
आकाश मालुगडे, फौजी, वाटेगाव यांचा बादल.
बादल देखील मित्रांनो या नागठाणे मैदानामध्ये दाखल झाले. कसं नियोजन आहे बादलचं आज?
बादलचं नियोजन
कोणाबरोबर पळणार आहे काय?
अजून काय म्हणजे पायरा तुम्हाला पळतानाच दिसल.
होय का?
हां.
शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
ठीक, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
जितेंद्र जितू डायव्हर नागठाणे.
जितू ड्रायव्हर नागठाणे मित्रांनो घेऊन आलेत. काय नाव बैलाचं?
जालना.
जालना देखील मित्रांनो नागठाणे मैदानामध्ये दाखल झालं. कसं नियोजन आहे त्याचं?
हे पायरा आहे.
पायऱ्यावर पळणार.
पायऱ्यानं पळणार.
कोणत्या गटात काय?
17व्यात आहे.
17व्यामध्ये पळणार आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
ओके, धन्यवाद.
मित्रांनो, चिपळूणकरांचा वस्ताच देखील नागठाणे मैदानामध्ये दाखल झाला आहे, पाहू शकताय. नमस्कार. किती वाजता निघाला होता?
रात्री 3 वाजता.
रात्री 3 वाजता. कसं नियोजन आहे चिपळूणचं?
चिपळूणचा आमचा घरचा साज आहे.
घरचाच बैल पळणार का? कोण पळणार याच्याबरोबर?
त्याच्याबरोबर बिरजा आहे.
मित्रांनो, बिरजा आणि हा घरचा साज यांचा मित्रांनो आज पळणार आहे नागठाणे मैदानामध्ये, पाहू शकताय. मित्रांनो, निमोतकरांचं सुंदर देखील या नागठाणे हिंदकेसरी मैदानामध्ये दाखल झाले. नमस्कार.
नमस्कार.
कसं नियोजन आहे सुंदरचं?
नियोजन माऊली शेटनी केलंय.
शेटने गेले का? कोणत्या गटामध्ये पळणार आहे काय?
पहिल्याच गटात पळणार आहे.
पहिल्याच गटात पळणार आहे का? बघा मित्रांनो, निमोतकरांचा सुंदर गट क्रमांक 1मध्येच मित्रांनो पळणार आहे. नागठाणे मैदानामध्ये दाखल आहे, पाहू शकतोय. कर नाव सांगा तुमचं.
नमस्कार. अर्जुन विष्णू पठाडे.
कुठून आला होता?
छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरवरून आले मित्रांनो. कोणते बैल घेऊन आलायस? कोणते बैल घेऊन आलाय?
हरणे आणला आणि मथुर.
हां. बघा मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरकरांचा हरण्या आणि मथुर या नागठाणे हिंदकेसरी मैदानासाठी मित्रांनो दाखल झालेत. कसं नियोजन आहे दोघांचं?
आज दोघांना अलग अलग पायरा आहे.
वेगवेगळ्या पायऱ्यात पळणार आहेत. कोणत्या गटामध्ये काय?
हा हा पळणार आहे 7 नंबर गटामध्ये 5 नंबर फाटीवर.
सातव्या गटात. आणि तो?
तो 59व्या गटात पळणार.
59मध्ये पळणार आहे. ठीक आहे, नियोजन दोघांचंही चांगलंच आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. पुणे खडकवासलाकरांचा बुलेट देखील मित्रांनो नागठाणे मैदानामध्ये दाखल झाला आहे. नमस्कार.
नमस्कार.
कसं नियोजन आहे बुलेटचं?
हे साताऱ्यात आपल्या मित्राला.
साताऱ्यातलंच बैल आहे ना? कोणत्या गटामध्ये पळणार काय?
सातवे.
सातव्या गटामध्ये. शुभेच्छा तुम्हाला नागठाणे मैदानासाठी. बुलेट मित्रांनो दाखल झालं आहे नागठाणे मैदानामध्ये, पाहू शकताय. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
प्रथमेश भगत.
कुठून आला होता?
मुळशी.
मुळशीवरून आला. कोणता बैल घेऊन आला?
लक्ष.
मुळशीकरांचा लक्ष मित्रांनो नागठाणे हिंदकेसरी मैदानामध्ये दाखल झालं, पाहू शकताय. कसं नियोजन आहे लक्षाचं?
आज बारामतीचा पक्ष आहे.
बारामतीच्या पक्षाबरोबर पळणार आहे. कोणत्या गटामध्ये?
आहे दोन चिट्टे आहेत त्याच्यावर.
नियोजनानुसार पळणार आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
सुशांत शिंदे, हुबालवाडी.
हुबालवाडीवरून आलाय का?
हो.
कोणता बैल घेऊन आला होता?
सागर.
हुबालवाडीकरांचा सागर बघा मित्रांनो, नागठाणे मैदानामध्ये दाखल झालाय. कसं नियोजन आज?
आता बावळावर शापूर त्यांच्या.
बाळराव शापूरकरांनी केलंय. कोणत्या गटामध्ये पळणार काय?
11 नंबर.
11 नंबरमध्ये. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
आभार आहे.
मित्रांनो, निसर्ग गार्डन कात्रज, सुभाष ताते मांगडे यांचा वजीर वजीर आलाय बघा मित्रांनो नागठाणे मैदानामध्ये, पाहू शकता. वजीर या नागठाणे मैदानामध्ये दाखल झाला मित्रांनो. कुठून आलाय बैल? शिरोडे. काय नाव आहे? शिरोडेकरांचा लक्ष देखील आलाय बघा मित्रांनो नागठाणे मैदानामध्ये, पाहू शकताय. बरेच बैल आलेत मित्रांनो. कळंबीकरांचा शंभू देखील मित्रांनो आलाय या नागठाणे मैदानामध्ये. थोड्या वेळातच उतरवतील मित्रांनो. आत्ता वेळेतच बैल मैदानामध्ये दाखल झालाय, पाहू शकताय. मित्रांनो, चालू वर्षाच्या पुसेगाव हिंद केसरी किताबाची प्रथम क्रमांकाची मानकरी रोमन आणि सरदार या नागठाणे हिंद केसरी मैदानामध्ये दाखल झालेत. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आज नागठाणे मैदानाबद्दल?
काय, मैदान चांगलं असते, आलो आता.
हिंदकेसरीची जोडे, पुसेगाव हिंदकेसरी प्रथम क्रमांकाची.
हां.
आज काय अपेक्षा आहे?
अपेक्षा काय, आता राहील गाडी आज.
काय कोणती गाडी आहे? हीच जोड पाळणार आहे का?
हीच पळणार.
हा, हीच हिंदकेसरी जोडी आज पळणार आहे. घरचा साजच. ड्रायव्हर कोण आहेत आज?
ड्रायव्हर आपलंच बारीक ड्रायव्हर रोज.
बाळक ड्रायव्हरच बसणार आहेत. नमस्कार. काय सांगाल आज नागठाणे मैदानाबद्दल?
काय केलंय घरचं नियोजन आपलं हाय तशी.
हा, हीच हिंदकेसरी जोडी पळणार आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी, शुभेच्छा. पुसेगाव हिंदकेसरीची जोडी मित्रांनो आज नागठाणे हिंदकेसरी मैदानात देखील पळणार आहे, बघू शकताय.